औसा, जिल्हा लातूर येथे भरधाव वेगातील अज्ञात वाहनाच्या धडकेत एक भाऊ जागीच ठार तर दुसरा जखमी झाल्याची घटना गुरुवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास घडली. बालाजी राम मोरे, वय वर्ष 55 असं मयत व्यक्तीचं नाव आहे. पोलिसांनी सांगितलं की औसा तालुक्यातील याकतपूर येथील शेतकरी बालाजी राम मोरे व नेताजी राम मोरे हे दोघे सख्खे भाऊ बहिणीला भेटून दुचाकीवरून गावाकडे जात असताना औसा टी पॉईंट जवळ आले असता भरधाव वेगातील अज्ञात वाहनाने त्यांना जोराची धडक दिली. यात बालाजी राम मोरे यांचा जागीच मृत्यू झाला, तर नेताजी राम मोरे हे जखमी झाले आहेत. जखमी नेताजी मोरे यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती देण्यात आली आहे. मागील 20 दिवसातील टी पॉईंट चौकातील हा दुसरा अपघात असून या दोन शेतकऱ्यांना आपला जीव गमवावा लागला आहे. याबाबत सीसीटीव्हीच्या माध्यमातून तपास करण्यात येत असून गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया चालू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. अपघातातील दोघे सख्खे भाऊ सेलू येथील आपल्या बहिणीला भेटून गावाकडे परतत होते. 4 किलोमीटर अंतरावर गाव आले असता हा दुर्दैवी अपघात घडला. मयत बालाजी यांना दोन मुले व एक मुलगी असून शेतीवर त्यांचा उदरनिर्वाह होता.